Hello everyone, welcome back to my channel. तर आज मी तुमच्यासोबत five common grooming mistake share करणार आहे आणि त्या आपण कशा करेक्ट करायच्या त्यावरच आज आपण बोलणार आहे. अतिशय सोप्या सोप्या मिस्टेक आहे आणि आपण जेव्हा skincare routine फॉलो करतो त्यावेळी आपण अशा छोट्या छोट्या मिस्टेक करतो आणि त्या लक्षातसुद्धा येत नाही. अशा वेळी या मिस्टेक कशा अवॉइड करायच्या यावरच आज आपण चर्चा करूया. पण त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर आपल्या चॅनलवर मी स्किन केअर रिलेटेड व्हिडिओ खूप सारे बनवलेले आहे. समर skincare routine कसं फॉलो करायचं, त्याचबरोबर कुठल्या फॅशन मिस्टेक आपण टाळायला पाहिजे, केस वाढीसाठी काय करायचे, केसांना फाटे फुटू नये यासाठी आपण कुठल्या टिप्स फॉलो करायचे, यांसारख्या छोट्या छोट्या टिप्स ज्या आपल्या दैनंदिन जीवनात खूप उपयोगी पडतील यावर खूप सारे व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर बनवलेले आहे. तुम्ही जर ते चेक केले नसेल तर तुम्ही चेक करू शकता. त्याचबरोबर काही व्हिडिओची लिंक मी या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल, ते सुद्धा तुम्ही चेक करायला विसरू नका. आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर सगळ्यात पहिली जी मिस्टेक आहे आपली ती म्हणजे आपण आपली हेअरकट ही कधीच मेंटेन करत नाही. हे माझ्यासोबतही खूपदा झालेलं आहे आणि ऑफकोर्स तुमच्यासोबतसुद्धा झालेलंच असेल. पण वर्षातून साधारणतः दोनदा आपण आपली हेअरकट करायलाच पाहिजे. जरुरी नाही की त्यामध्ये वेगवेगळ्या हेअरकट आपण करायला पाहिजे. जर तुम्हाला तुमचे केस वाढवायचे असेल किंवा तुम्ही केस वाढवत असाल तर अगदी सहा महिन्यातून अगदी छोटे छोटे केस कापा. साधारणतः एवढी जरी लेंथ तुम्ही केसांची कट केली तरीसुद्धा केस वाढू शकता आणि एवढ्या लेंथने कुठलाही फरक पडणार नाही. केसांना नेहमी नेहमी कट केल्यामुळे त्यांची ग्रोथ चांगली होते, ते तेवढ्याच फास्टली वाढतात सुद्धा. म्हणून सहा महिन्यातून एकदा आपण हेअरकट घ्यायलाच पाहिजे. जर तुम्ही वर्ष झालं, दीड वर्ष झालं तरीही तुमचे हेअरकट केले नसतील तर अशा वेळी आपले केस हे झाडूसारखे होतात आणि त्याचा वॉल्यूमसुद्धा व्यवस्थित राहत नाही, केस पातळ होतात आणि जे केसांचे खालचे शेंडे असतात ते तर खूपच डॅमेज होतात. त्यामुळे पूर्ण लुक आपला चेंज होतो, स्प्लिट एंड येतात, केसांना फाटेसुद्धा खूप फुटतात. तर ह्या सगळ्या गोष्टी टाळण्यासाठी आपण सहा महिन्यातून एकदा तरी हेअरकट करायलाच पाहिजे. दुसरी जी मिस्टेक असते ती आपण रोजही करतो असेही म्हणायला हरकत नाही, जे की आपण आंघोळ करून आल्यानंतर लवकर skincare routine फॉलो करत नाही. आता बऱ्याचदा असं होतं की सकाळी स्त्रियांच्या मागे खूप घाई असते, नवरा ऑफिसला जात असेल किंवा घरातील कुठले कामं असतील, मुलं शाळेला जात असतील, तर अशा वेळी आंघोळ केल्यानंतर स्त्रिया पटकन आपल्या किचनमध्ये एंटर होतात आणि कामाला लागतात. मग सगळी कामं झाल्यानंतर शांततेत केस व्यवस्थित करतात, मॉइश्चरायझर लावतात, skincare routine फॉलो करतात. पण ह्या स्किन केअर रुटीनचा आपल्याला फारसा काही फायदा होत नाही, कारण आपण आंघोळ केल्यानंतर किंवा फेसवॉश केल्यानंतर लगेचच जेव्हा skincare routine फॉलो करतो, एखादं मॉइश्चरायझर आपल्या चेहऱ्यावर अप्लाय करतो, त्यावेळेला आपली स्किन ही खूप सॉफ्ट असते आणि मॉइश्चरायझर किंवा कुठलाही क्रीम खूप लवकर ॲब्झॉर्ब होतो. म्हणून सकाळी आंघोळीनंतर किंवा फेसवॉश केल्यानंतर लगेचच तुम्हाला एखादं मॉइश्चरायझर लावायचं असेल, कुठलं तुम्ही सनस्क्रीन लावत असाल तर लगेचच चेहऱ्यावर अप्लाय करा. केस वगैरे नंतर सेट केले तरी चालेल, अगदी एक दोन मिनिटाचं काम आहे, ते तुम्ही आधी करा आणि नंतर कामाला सुरुवात करा, जेणेकरून तुमच्या स्किनला त्याचा खूप फायदा होईल. आणि आपण skincare routine रोजच करतो आणि कधीही एकदा करणंच आहे आणि मग ते आंघोळ केल्यानंतर खूप वेळानं केला तर त्याचा आपल्याला फायदा होत नाही, त्यापेक्षा आधीच करा.
तिसरी जी मिस्टेक आहे ते म्हणजे खूप जास्त प्रोडक्ट वापरणे. आता हे मिस्टेक अलीकडच्या काळात खूप जण करतात. नैसर्गिकरित्या आपल्या त्वचेची आणि चेहऱ्याची एक रिपेअर सिस्टीम असते. जसं आपल्या स्किनमध्ये नैसर्गिक तेल असते, ते आपल्या स्किनला हायड्रेट ठेवण्याचं काम करते. अशा वेळी आपण जेव्हा खूप जास्त प्रोडक्ट यूज करतो त्यावेळेला जे आपल्या त्वचेची नैसर्गिकपणे रिपेअर करण्याची क्षमता असते ती नष्ट होते आणि मग हळूहळू एकासोबत खूप सारे प्रॉब्लेम उद्भवतात. तर आपण बघतो सोशल मीडियावर, यूट्यूबवर, मार्केटमध्ये खूप सारे प्रोडक्ट अवेलेबल आहेत, त्याचे वेगवेगळे रिव्ह्यू तुमच्यासोबत शेअर केल्या जातात. परंतु एखादं प्रोडक्ट कितीही चांगलं असलं तरी ते आपल्या त्वचेला सूट होते की नाही हे आधी आपण लक्षात घ्यायला पाहिजे. त्याचबरोबर आपल्याला स्किनची कुठली समस्या आहे, जर आपल्याला पिंपल, ॲक्ने येत असेल तर त्याच्याशी रिलेटेड आपण क्रीम वापरला पाहिजे किंवा आपल्या चेहऱ्यावर बारीक पुरळ येत असेल, त्वचा कोरडी पडत असेल तर तर आपल्या स्किनच्या समस्यांशी रिलेटेड आपण एखादं प्रोडक्ट वापरलं पाहिजे. परंतु याही प्रोडक्टचा रिझल्ट छान आहे, पिंपल्स आहे त्याचाही रिझल्ट खूप छान आहे, मग खूप सारे प्रोडक्ट एकावर एक जास्त वापरणे अशामुळे आपली स्किन डॅमेज होते. स्किनची जी नैसर्गिक क्षमता आहे ते तर नष्ट होतेच आणि स्पेशली जेव्हा तुम्ही टीन एजमध्ये असता अशा वेळी आपले हार्मोन्स हे खूप मोठ्या प्रमाणावर ॲक्टिव्ह असतात आणि लगेचच मग आपल्याला खूप सारे प्रोडक्ट यूज केल्यामुळे पिंपल्स येतात, चेहरा अक्षरशः खराब होतो. तर हे टाळण्यासाठी योग्य ते प्रोडक्ट निवडा आणि खूप कमी प्रमाणात निवडा, ज्याची आपल्याला गरज आहे तेवढंच आपल्या स्किनवर अप्लाय करा. चौथी जी मिस्टेक आहे आपली ते म्हणजे आपण आपल्या ओठांकडे लक्ष देत नाही. आपण आपल्या चेहऱ्याचं स्क्रब करतो, चेहऱ्याची मसाज करतो, तशीच आपण आपल्या ओठांची काळजी घेत नाही. त्याला आपण साधं एखादं वॅसलीन झालं, लिप बाम झालं तेवढं अप्लाय करतो आणि झालं. परंतु आपले लिप्स जर हे काळे दिसत असेल तर त्यावर थोडासा स्क्रब अप्लाय करा, हलक्या हाताने त्याची मसाज करा. आणि बरेचसे अशा लिप बाम आहेत ज्यामुळे जे अप्लाय केल्यानंतर आपले ओठ हे काळवंडतात, तर हे टाळण्यासाठी आपल्याला कुठलं सूट होते यावर आधी लक्ष द्या आणि नंतरच एखादं प्रोडक्ट आपल्या लिप्सवर अप्लाय करा. आणि बऱ्याचदा असंही होतं की एखादं हलक्या क्वालिटीचं लिपस्टिक जेव्हा आपण आपल्या लिप्सवर अप्लाय करतो त्यावेळी आपले जे लिप्स आहेत ते खराब होतात. त्यामुळे जेव्हा आपण कुठलीही वस्तू आपल्या चेहऱ्यासाठी खरेदी करत असेल तर थोडीशी महागडी घ्या, चांगल्या क्वालिटीची घ्या, जेणेकरून आपल्याला त्याचे कुठलेही साईड इफेक्ट दिसणार नाही. आणि सगळ्यात लास्ट म्हणजेच पाचव्या नंबरची जी मिस्टेक आहे आपली, वारंवार नखांना फाईल करणे. तुम्हाला जर तुमच्या नखांना शेप द्यायचा असेल तर शक्य असल्यास नेल कटरचा यूज करा. नेल कटरचा वापर करून सुद्धा आपण एक व्यवस्थित शेप नखांना देऊ शकतो. नखांना खूप जास्त घासायची गरज नाही. जेव्हा आपण पार्लरमध्ये manycure pedicure करतो त्यावेळी नखं घासले जातात आणि मग नखं पातळ होतात, अर्थातच जे नखांची हेल्थ आहे ते बिघडते पूर्णपणे. तर हे टाळण्यासाठी वर्षातून एकदा दोनदा manycure pedicure करणे ठीक आहे, परंतु जर आपण वारंवार हे करत असू तर आपले नखं हे पातळच होतात, त्याचे क्युटिकल्स नाहीसे होतात. जर तुम्हाला नखं स्वच्छ करायचे असेल तर एखादा सॉफ्ट ब्रश घ्या, तो हलक्या हाताने आपल्या नखांवर घासा आणि तेही नसेल तर टूथब्रशसुद्धा नखं आपण अगदी हलक्या हाताने घासले तर तरीही स्वच्छ निघू शकतात. तरीही नखांवरचे जे डेड स्किन आहे ते निघून जाते. बऱ्याचदा नखे खराब होतात, तर ते खराब होऊ नये यासाठी नेलपेंटचा वापर करा.
तर ह्या अगदी पाच छोट्या छोट्या मिस्टेक होत्या, त्या आपण रोजच्या जीवनात करतोच, पण ह्या मिस्टेक जर आपण अवॉइड केल्या तर आपल्याला त्याचा ऑफकोर्स खूप फायदा होतो. त्यामुळे मग तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की मला सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू आणखी एका नवीन टॉपिकसोबत. तोपर्यंत take care and bye bye.